गतवर्षी पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबत दिलेल्या जाहीरनाम्यात वचनपूर्ती करताना महायुती सरकारने जाहीर केलेल्या मदतीचा पहिला टप्पा आज राबवण्यात आला. आजच्या वितरणामुळे आपले आश्रयस्थान आणि उपजीविकेसाठी संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा क्षण ठरला. राज्य सरकारने ऑनलाईन पद्धतीने या योजनेअंतर्गत जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांना एकत्रितपणे दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी वितरित केला. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांना त्यांच्या उत्पादनांच्या भावातील फरक भरून काढता येईल. आज सादर केलेल्या या मदतीच्या वितरणाने शेतकऱ्यांचे मनोधैर्य वाढले असून सरकारचे कार्य असेल तर शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचा योग्य मोबदला मिळेल याची खात्री झाली आहे. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी सातत्याने काम करण्याचे वचन दिले आहे. विविध योजनांद्वारे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या उत्पादनांचे योग्य दर मिळवून देणे आणि त्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी आवश्यक पावले उचलणे हे सरकारचे ध्येय आहे. या योजनेच्या यशस्वी कार्यान्वयनामुळे राज्यातील शेतकऱ्यांना नवी आशा मिळाली आहे. तसेच त्यांच्या आर्थिक स्थिरतेसाठी ही मदत अत्यंत महत्त्वाची ठरते. ही मदत फक्त एका आर्थिक सहाय्याची गोष्ट नाही, तर एक विश्वासाची आणि सहकार्याची कहाणी आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.